Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
रस्ते कामात जमीनदोस्त होणारे वटवृक्ष पुन्हा बहरणार. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या 75व्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा अंतर्गत हर्षवर्धन दहितेंचा पर्यावरण संवर्धनासाठी पुढाकार. गाव आणि शहराच्या विकासासाठी रस्ते, पूल आणि इमारती बांधताना मोठ्या प्रमाणात झाडे तोडली जातात. मात्र ही झाडे वाचवून त्यांना पुनर्जीवन देण्याचा एक नाविन्यपूर्ण आणि अनोखा तसेच पर्यावरण संवर्धनाला पोषक उपक्रम धुळे जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्ग 752 जी वरील साक्री ते पिंपळनेर रस्त्यावर धुळे जिल्हा परिषद कृषी व पशुसंवर्धन समितीचे माजी सभापती हर्षवर्धन दहिते आणि हर्षवर्धन दहिते युवा मंचच्या माध्यमातून साकार झाला आहे. धुळे जिल्हा परिषद कृषी आणि पशुसंवर्धन समितीचे माजी सभापती तथा भाजपाचे युवा नेते हर्षवर्धन दहिते यांनी पुढाकार घेऊन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा अंतर्गत 100 वर्ष जुनी वडांच्या झाडांचे पुनरोपण अभियान सुरू करून वडांची झाडे वाचवून नवा आदर्श घालवून दिला. या अभियानाअंतर्गत आतापर्यंत 20 पेक्षा अधिक 100 वर्ष जुनी वडांची झाडे यशस्वीरित्या पुन्हा लागवड करण्यात आली आहेत. एकूण सुमारे 30 ते 32 वटवृक्ष लागवड या माध्यमातून होणार आहेत. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया, मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.